रुग्णसेवेचा नवा अध्याय. माजी सरपंच सतीश दादा निपुंगे यांच्या वाढदिवसानिमित्त नेवासा फाट्यावर रुग्णवाहिका समर्पित. विवेक निपुंगे यांची समाजसेवेसाठी आगळी संकल्पना. समाजहित आणि जनसेवा यांना सर्वोच्च प्राधान्य देणारे माजी लोकनियुक्त सरपंच सतीश दादा निपुंगे यांच्या वाढदिवसानिमित्त नेवासा फाटा येथे एक ऐतिहासिक आणि जनकल्याणकारी उपक्रम राबवण्यात आला आहे. विवेक निपुंगे यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारातून अत्याधुनिक रुग्णवाहिका रुग्णसेवेसाठी उपलब्ध करून देण्यात आली, जी परिसरातील नागरिकांना वेळेवर वैद्यकीय मदत पोहोचवण्यासाठी कार्यरत राहील. या उपक्रमाचे औपचारिक उद्घाटन सतीशदादा निपुंगे यांच्या शुभहस्ते नारळ फोडून संपन्न झाले. उपस्थित ग्रामस्थांच्या जल्लोषात आणि घोषणांच्या गजरात रुग्णवाहिकेचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. सतीशदादांनी समाजासाठी झटणाऱ्या तरुणांच्या पाठीशी उभं राहून आणखी एकदा सामाजिक बांधिलकीचा आदर्श घालून दिला आहे. वाढदिवस केवळ साजरा करण्यापुरता न ठेवता समाजोपयोगी कार्यात रूपांतर करून एक नवा पायंडा पाडला गेला आहे. सामान्यांच्या जीवनात फरक घडवणं हीच खरी सेवा, असा भाव उपस्थित प्रत्येकाच्या मनात निर्माण झाला. हा उपक्रम केवळ नेवासा नव्हे, तर संपूर्ण जिल्ह्यासाठी प्रेरणास्थान ठरेल. या रुग्णसेवेच्या रुग्णवाहिकेच्या उद्घाटन प्रसंगी अनिल परदेशी, मुकिंदपूर येथील पोलीस पाटील आदेश साठे, मराठा सुकाणू समिती प्रदेशाध्यक्ष गणेश भाऊ झगरे, माजी उपसरपंच अरुण अप्पासाहेब निपुंगेसह आदी मुकिंदपूर ग्रामस्थ व शिवभक्त उपस्थित होते.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.